नमस्कार बे पोट्टो, लक्ष द्या इकडं. पोलीस भरती आली आहे पंधरा हजार तीनशे जागाची. देवाभाऊचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही पंधरा हजार तीनशे जागाची पोलीस भरती काढली. या महाराष्ट्रातले तमाम पोट्टे, जे पोट्टे अभ्यास करत आहे आणि जे आशा ठेवून होते का पोलीस भरती निघन, पंधरा हजार तीनशे जागाची भरती निघाली आहे. पोट्टे हो जागे व्हा. आणि जे पोट्टे मागच्या परीक्षेत राहिले त्याच्यासाठी गोल्डन चान्स आहे. अनेक वेळा ठीक आहे आपल्या क्लासमधून अनेक पोरं लागले, त्याच्यातले काही लागले नाही, त्याच्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, हे विसरू नका. आबे तुझ्या माय बापाचं स्वप्न आज तू खरं करून दाखवू शकते. जो अभ्यास तुला, जी मेहनत एक दोन वर्ष इथं ज्या ज्या शहरात राहून पोलीस भरतीची तयारी करून घालवली, तिथं तुझ्यासाठी आता ही सुवर्ण संधी आहे. तुमच्या माय बापाचं स्वप्न पूर्ण करायची एक आता ठीक आहे इच्छा मनात ठेव. अभ्यासात अजिबात तडजोड करू नको, आगाऊचे काम बंद कर. आणि तुझ्या माय बापानं तुझ्या ठीक आहे त्याच्या पोटाले लिचुंडा घेऊन तुले पैसे पाठवले आहे. जर तुले ठीक आहे डिप्रेशन आलं असन, मी लागन का नाही असं वाटत असन, तर त्या माय बापाले डोळ्यासमोर ठेवून अभ्यास कर. हे आताच मी तुले सांगून राहिलो. माया आवाज बसलाय, मी आंदोलनात होतो कंटिन्युअस पाच दिवस, ठीक आहे. पण मला असं वाटते का या महाराष्ट्रातला एकूण एक पोरगा लागला पाहिजे, त्याचं भलं झालं पाहिजे. गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, मजूर, ठीक आहे, या वर्गातले पोरं पोलीस भरतीचा अभ्यास करते. बारावी पास असणारे पोरं पोलीस भरतीची तयारी करू शकते, ठीक आहे. जे बारावी पास झाले आहेत त्या सर्व पोराले ज्याला वाटत असेल का मी पोलीस भरतीत लागलो पाहिजे, त्यांना तयारी करा. ही पंधरा हजार जागा कोण्या जिल्ह्यात किती निघाल्या आहे ते सांगणार आहे. एज्युकेशनल क्रायटेरिया काय आहे ते सांगणार आहे. किती आणि कोणत्या वयातल्या पोराले फॉर्म भरता येते ते मी याच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण ज्याले घरी बसून कराय मास्तरचे व्हिडिओ पाहायचे आहे तो फिनिक्स अकॅडमी वर्धा, ठीक आहे बे, फिनिक्स अकॅडमी प्ले स्टोअरवर जा आणि तिथं फिनिक्स अकॅडमी वर्धा, ठीक आहे, फिनिक्स अकॅडमी वर्धा हे ॲप डाउनलोड करा. Phoenix academy Wardha app download केलं का त्याच्यावर mobile number, O T P, ठीक आहे, मोबाईल नंबर इन, नाव विचारा, ओ टी पी इन टाका, ॲप चालू होते. खालतं स्टोअरचं ऑप्शन येते, तिथं जा आणि तिथं पोलीस भरतीचं पॅकेज घ्या. पोलीस भरतीचं घ्या किंवा M P S C foundation बॅचचं package घ्या. त्याच्यात इकॉनॉमिक्स सोडून सर्व विषय तुम्ही पहा, ठीक आहे. मॅथ आहे, रिझनिंग आहे, जी एचचे व्हिडिओ आहे. M P S C foundation batch हे एव्हरग्रीन पॅकेज आहे, त्याच्यात तुले डिटेल व्हिडिओ आहे. थोडासा जास्त अभ्यास केला आणि कठीण प्रश्न आले तुले सोडवता येईल. माय म्हणणं एवढंच आहे, का तुझे जे मायबाप आशेनं बसले आहे, समाजातल्या ज्या ज्या लोकांना तुले डिचवलं आहे का तू तीन वर्ष झाले अजून लागला नाही का, ठीक आहे, कवा लागशील का, मायबापाचा पैसाच उडवशील का, हा हे पोट्ट वर्धेत जाऊन भोपाल्या करते, पोट्ट्या फिरवते, हे तुझ्यावर लागलेले धब्बे तू आता पुस पुसू शकतो. म्हणून फिनिक्स अकॅडमी वर्धा ॲप डाउनलोड कर, कारण आपला रिझल्ट एव्हरग्रीन आहे. या वर्षी आपले दीडशे पोट्टे पोलीस भरतीत लागले. किती? दीडशे. दीडशे पोट्टेपैकी चाळीस पोट्टे तर वर्धेतच लागले. हे दीडशे पोरं पोलीस भरतीत लागलेले आहे, त्याच्यातले चाळीस पोट्टे वर्धेत लागले आहे. ठीक आहे, आपल्या क्लासमधली हे पोट्ट्याची गर्दी आता पुन्हाही पोट्टे, ठीक आहे, पोलीस भरतीत लागन. आता ज्याले ऑफलाईन क्लास लावायचे आहे तर फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू करत आहे. फास्ट ट्रॅक बॅच आपण ए भाऊ फास्ट ट्रॅक बॅच आपण ही आठ तारीख आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पास पंचवीस पासून सॉरी आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून चालू करत आहे. पण ज्याले ऑनलाईन लावायचे आहे, ज्याले इथे येणं शक्य नाही, त्यांना मात्र, ठीक आहे, त्यांना मात्र आपल्या घरी बसून क्लास पहा. फिनिक्स अकॅडमी वर्धा ॲप डाउनलोड करा, लगेच तिथं, ठीक आहे, ऑफर चालू आहे, त्या ऑफरचा फायदा घ्या. पोलीस भरतीसाठी आम्ही दोन तीन दिवस ऑफर अजून वाढवणार आहे, म्हणून हा ऑफर पाच तारखेपर्यंत राहणार आहे. पाच तारखेपर्यंत ह्या ऑफर राहील. पोलीस भरतीच्या पुरायनं पाच तारखेपर्यंत पोलीस भरतीचं पॅकेज घ्या किंवा एम पी एस सी foundation या दोनपैकी एक पॅकेज घ्या. M P S C foundation evergreen package आहे, त्याच्यात मराठी ग्रामर, ठीक आहे, त्याच्यानंतर मॅथ रिझनिंग आणि भूगोल, इतिहास, विज्ञान, ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे इकॉनॉमिकचे वाटले इकॉनॉमिकचे भकाभक व्हिडिओ पहा आणि एकनाथ पाटलाचा ठोकळ्या वाचा. मॅथ रिझनिंगसाठी कोकिया प्रकाशन, फास्टट्रॅक प्रकाशनचे पुस्तक आहे, ते पुस्तक घ्या, त्याची प्रॅक्टिस करा, ठीक आहे. पण भाऊ तुले आताच सांगतो, तू आतापासून तयारी कर, या भरतीत नाही लागला तर पुढच्या भरतीत लागशील. पण हे असं नाही आहे का ताण लागल्यावर विहीर खोदणे. पोट्टे दोन दोन वर्षापासून तयारी करून राहिले, आता तुझ्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी. हे आपल्याच क्लासचे पोट्टे आहे, हे कॉन्स्टेबल होते, हे पी एस आय झाले, प्रकाश चौधरी, अश्विनी ठेमस्कर, ठीक आहे, हे पोरगी मुंबईत आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, ए भाऊ हे लक्षात ठेव, इंतजार करने वाले को सिर्फ उतना ही मिलता है जितना कोशिश करने वाले छोड़ देते हैं. म्हणून तू आतापासून कामाला लाग, ठीक आहे. हे बा सूरज वाकुळकर, सागर कोडाबे, अभिजित भानशे, निखिल साठे, स्वप्नील टेका टेकाडे, योगेश बेले, गिरीश पोटे, अक्षय राजपूत, राहुल ठाकरे, रोशन वानखेडे, किशोर सावरकर, ठीक आहे, जीवन चाकीनाला, हे सर्व पोरं पोलीसमध्ये सिलेक्ट झाले आहे. तुम्ही ठीक आहे. तुम्ही आपल्या क्लासचा रिझल्ट पहा, यूट्यूब फेसबुकवरचे व्हिडिओ पहा, तुम्हाला माहीत पडन. ठीक आहे. आणि इथं कोणीही सांगन आणि कोणताही पोरगा झाला तर मी त्याचे व्हिडिओ टाकत असतो, ते व्हिडिओ पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल का किती पोरं आतापर्यंत लागले हे सगळे. ठीक आहे, तुफान गर्दी आहे क्लासची. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे जे भरती निघाली याचे टप्पे काय आहे, तर पहिले फॉर्म भरा. ठीक आहे, ए भाऊ पहिले फॉर्म भरा. ठीक आहे, फॉर्म भराची तारीख काय काय सगळे सांगणार आहे, कधीपासून कोणत्या तारखेपर्यंत फॉर्म भरणे आहे. गोल्डन ऑपॉर्च्युनिटी सोडू नका. ठीक आहे, ए भाऊ तीस ऑक्टोबर दोन हजार ठीक आहे पंचवीस पासून फॉर्म भरणं सुरू झालेले आहे. मी का म्हटलं, तुझे सर्टिफिकेट घेईन लेका, ओबीसी आहे तुझे सर्टिफिकेट बनलं नसन सर्टिफिकेट बनवून घे, नाही तर ओपन मध्ये फॉर्म जाते, झामल झामल करू नको, समजलं का. त्याच्यानंतर फिजिकल पन्नास, तुमचा फॉर्म भरला का पहिला टप्पा राहील, जेव्हा प्रक्रिया चालू होईल तर फिजिकल चालू होईल. मग फिजिकल झालं का मग तुमचा पेपर होईल शंभर मार्काचा. पेपरमध्ये का काय ते याचं डिटेल सांगेन. ठीक आहे, मग आता फॉर्म भरणे, फिजिकल, पेपर शंभर मार्क, याच्यात तू लिस्टमध्ये तुझे नाव आलं या दीडशे मार्कापैकी तू ना कट ऑफच्या वर मार्क घेतले, तू सिलेक्ट झाला का तुले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बनवल. त्या डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुले कोणत्याही कोणत्याही टप्प्यात प्रक्रियेतून गायू शकते. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये एखादं डॉक्युमेंट कमी आहे, तुला तिथं खोटं टाकलं तर तू प्रक्रियेतून बाद होऊ शकते. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं का लगेच तुझ्या मेडिकल होते. एखादं पोट्ट कलर ब्लाइंड राहते किंवा एखाद्याने ऑपरेशन झालं राहते. ठीक आहे, ऑपरेशन मग कोणतं सर, तर मोठाले ऑपरेशन झाले असेल किंवा त्याच्या ज्या टर्म अँड कंडिशनमध्ये बसत नसेल तर तुम्हाला इथून बी काढू शकते. कलर ब्लाइंडवाल्याला घेत नाही, ठीक आहे, पण पोट्टे मॅनेज करतात मग डॉक्टर लेगिन, लय पोट्टे हुशार आहे. म्हणून फॉर्म भरणे, फिजिकल, पेपर, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल, आणि इथं मग ते फायनल सिलेक्शन. सिलेक्ट झाला का लगेच त्या घरी, ठीक आहे, अपॉइंटमेंट लेटर येते. हा, इथं लागला पाहिजे. त्या मायबापाचं स्वप्न तू करून पूर्ण करून दाखव. जे मायबाप तुझ्यावर विश्वास ठेवून तुले शहरात अभ्यासाला पाठवलं, ठीक आहे, त्याचं स्वप्न तू पूर्ण कर. ठीक आहे, टोटल पंधरा हजार पंधरा हजार तीनशे जागाची याड आली आहे. आता इथं लक्ष द्या, हे जे पंधरा हजार तीनशे जागाची याड आली आहे याच्यात पोलीस शिपाई कॉन्स्टेबल टोटल बारा हजार सहाशे चोवीस जागा आहे. त्याच्यानंतर इथं ए भाऊ इथं पाचशे पंधरा जागा, मी का म्हणून राहिलो, ठीक आहे, इथं पोलीस शिपाई वाहन चालक वाहन चालकाच्या पाचशे पंधरा जागा आल्या आहे, पाचशे पंधरा, बारा हजार सहाशे चोवीस जागा पोलीस शिपायाच्या आहे, पंधराशे सहासष्ट जागा एस आर पी एफच्या आहे, पंधराशे सहासष्ट, एकशे तेरा जागा बँडमनच्या आहे आणि कारागृहाच्या पाचशे चौपन्न जागा आहे. ह्या लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ठीक आहे, आता कोण्या कोण्या जिल्ह्यात किती सर्वात जास्त जागा आहे, मुंबई शहर दोन हजार सहाशे त्रेचाळीस जागा, दोन हजार सहाशे त्रेचाळीस जागा मुंबईत आहे म्हणलं, सहाशे चौपन्न जागा ठाणे, ठीक आहे. पुणे शहरात एकोणीसशे अडुसष्ट जागा, नागपूर शहरात सातशे पंचवीस पंचवीस जागाची याड आहे, पिंपरी चिंचवडची तीनशे पंचवीस. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पोलीस भरतीचा सिलेबस टाकीन. आपला फिनिक्स अकॅडमी वर्धा ॲप्सवर जा, ठीक आहे, तिथं अफलातून व्हिडिओ आहे, ठीक आहे, तू बिलकुल पास होशील, पण मी तुझी गॅरंटी नाही घेत, कारण तुला व्हिडिओ पाहिल्यावर अभ्यासच नाही केला आणि भोपाल्या केल्या, अगाऊचे धंदे केले, तिले मॅसेज करण्यातच वेळ चालवला. रील्स चोट्या कमी पाय आणि अभ्यास कर, फालतू भोपाल्या कमी कर. फिजिकल सध्या ठीक आहे, फिजिकल सध्या एक टाइमच मार, पण चांगली मार आणि अभ्यासाला दिवसभर वेळ दे. अशा पद्धतीनं आतापासून तयारी कर, ठीक आहे. पिंपरी चिंचवड तीनशे बावीस जागा, मीरा भाईंदर ठीक आहे नऊशे एकवीस जागा, सोलापूर शहर पंच्याऐंशी, नवी मुंबई पाचशे सत्तावीस, लोहमार्ग मुंबई सातशे त्रेचाळीस, ठाणे ग्रामीण एकशे सदुसष्ट, रायगड सत्त्याण्णव, रत्नागिरी एकशे आठ, सिंधुदुर्ग सत्याऐंशी, नाशिक ग्रामीण तीनशे ऐंशी, धुळे एकशे तेहतीस, लोहमार्ग संभाजीनगर त्र्याण्णव. आता सर हे का वय ग्रामीण शहर? आता जर तुम्ही आता नागपूर आहे तर नागपूर जिल्हा मोठा आहे, तर तिथं दोन डिव्हिजन केले, एक नागपूर ग्रामीण, एक नागपूर शहर. शहरमध्ये कमिशनर असते, ठीक आहे. त्याच्यामुळे दोन पोलीस विभागाचे मोठं शहर असल्यामुळे एकट्या एस पीवर खूप ताण येते. आता आमचं वर्धा लहान शहर आहे तर तो बंद्या जिल्ह्याला हाता येते आणि वर्धा शहराला हाता येते. पण नागपूरमध्ये गेलेत, नागपूर मोठी महानगरपालिका आहे, त्या महानगरपालिकेसाठी सेपरेट डिपार्टमेंट आहे नागपूर शहर पोलीसचं, आणि ग्रामीणसाठी एस पी आहे, तो बंद्या ग्रामीणच्या भागावर मग कंट्रोल ठेवते. मग सगळ्या ग्रामीणच्या डिव्हिजनले डी वाय एस पी असते, त्याच्या अंतर्गत तो कंट्रोल ठेवते, त्याला एस डी पी ओ म्हणते, सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर, ठीक आहे. मग तिथं हे जर पोट्टे खेड्यात लागले तर मग ग्रामीणमध्ये राहते, शहरात लागले तर शहरात राहते. आता नागपूर सिटीत पोट्टे लागले माही काही तर ते नागपूर सिटीला आहे, जे ग्रामीण लागले त्याच्या बदल्या ग्रामीणमध्येच होते, मग काही दिवसानं करता येते शहरा बिहरात. सिंधुदुर्ग सत्याऐंशी, ठीक आहे, ग्रामीण नाशिक ग्रामीण तीनशे ऐंशी, धुळे एकशे एकशे तेहतीसची याड आहे, ठीक आहे. लोह लोहमार्ग संभाजीनगर त्र्याण्णव, वाशिम अठ्ठेचाळीस, अहिल्यानगर त्र्याहत्तर, कोल्हापूर अठ्ठ्याऐंशी, पुणे ग्रामीण बहात्तर. त्याच्यानंतर लोहमार्ग नागपूर अठरा जागा, ठीक आहे. त्याच्यानंतर सोलापूर नव्वद जागा. आता सोलापूर शहर झालं, हे सोलापूर ग्रामीणच्या जागा आहे नव्वद, ठीक आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, आता हे जे मोठ्याल्या महानगरपालिका आहे तिथं दोन भाग आहे, ठीक आहे, दोन भाग आहे, ग्रामीण आणि शहरी. मग आता इथं लक्ष द्यावे, इथं दीडशे जागाची याड आहे. संभाजीनगर शहर, परभणी सत्त्याण्णव, हिंगोली चौसष्ट, लातूर छेचाळीस, नांदेड एकशे नव्याण्णव, अमरावती ग्रामीण दोनशे चौदा, अकोला एकशे एकसष्ट, बुलढाणा एकशे बासष्ट, यवतमाळ एकशे एकसष्ट, ठीक आहे. नागपूर ग्रामीण दोनशे बहात्तर, वर्धा एकशे चौतीस, गडचिरोली सातशे चौवेचाळीस, चंद्रपूर दोनशे पंधरा, भंडारा एकोणसाठ, गोंदिया एकोणसत्तर, लोहमार्ग पुणे चौपन्न, पालघर एकशे पासष्ट, बीड एकशे चौऱ्याहत्तर, ठीक आहे, धाराशिव एकशे अठ्ठेचाळीस, ठीक आहे, धाराशिव एकशे अठ्ठेचाळीस, जळगाव एकशे एकाहत्तर, जालना एकशे छप्पन, सांगली एकोणसाठ.
त्याच्यानंतर ठीक आहे, पोलीस शिपाई एस आर पी एफच्या yard S R Pune S R P F, ठीक आहे, बटालियन ग्रुप वन त्र्याहत्तर जागा, S R P F Pune group दोन, ठीक आहे, एकशे वीस जागा, Nagpur S R P F, ठीक आहे, ग्रुप चारच्या जागा एक, ठीक आहे, बावन्न जागा आहे, दोन एस आर पी एफ, ठीक आहे, ग्रुप पाच एकशे चार जागा, Dhule Dhule S R P F six, ठीक आहे, एकाहत्तर जागा, दोन S R P F seven एकशे पासष्ट. एस आर पी एफ म्हणजे काय होय तर स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स, म्हणजे जर अचानक कुठं पोलिसाची कुवत कु ठीक आहे कुमक लागली तर लगेच एस आर पी एफले बोलावते. म्हणजे आता मोठं आंदोलन होतं जरांगे पाटलाचं, लगेच तिथं एस आर पी एफचे सगळे स्टाफ. आता नागपूरले बच्चूभाऊचं आंदोलन होतं, लगेच पोलीसवाले आणि लगेच एस आर पी एफ वाल्याच्या गाड्या. आता कुठं दुर्गा देवीचा मोठाला उत्सव राहते तर तिथे पोलीसवाले कमी पडतात, मग एस आर पी एफचे मदतीला बोलावते. रिझर्व्ह बँकेची ठीक आहे सिक्युरिटी आहे, तिथं एस आर पी एफचे जवान आहे. तर गडचिरोली आले सेवा द्यायला लागते. गडचिरोली एस आर पी एफ तेरा पंच्याऐंशी जागा, Gondia S R P F पंधरा एकशे एकाहत्तर जागा, Kolhapur S R P F गट सोळा ठीक आहे एकतीस जागा, Chandrapur S R P F सतरा दोनशे चौवेचाळीस जागा, Katol S R P F Nagpur अठरा ठीक आहे एकशे एकोणसाठ जागा, Varangaon S R P F वीस दोनशे एक्क्याण्णव जागा. अशा ह्या सगळ्या जागा आलेल्या आहे. ठीक आहे, अशा टोटल पंधरा पंधरा हजार तीनशे प्लस जागा आहे. मग आता पंधरा हजार तीनशे जागाची याड आली आहे भाऊ, मेगा भरती आहे, या भरतीचा तू फायदा घे. ठीक आहे, मग पोलीस शिपाई याच्यात आता जागा कोणत्या आहे, पोलीस शिपाई, ठीक आहे, पोलीस बँडमॅन, कारागृह पोलीस, ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे ए भाऊ, त्याच्यानंतर पोलीस वाहन चालक, ठीक आहे, ह्या सगळ्या जागा भरणार आहेत. तर त्याच्यात पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस शिपाई एस आर पी एफ, कारागृह पोलीस याले क्रायटेरिया आहे बारावी पास. मी का म्हटलं लक्ष द्या, आणि बँडमनले फक्त दहावी पास आहे. मी का म्हणून राहिलो बँडमनसाठी फक्त दहावी पास आहे. आता हे हे लक्ष द्या, इथं का म्हणते क्रायटेरिया, शैक्षणिक पात्रता का पाहिजे, तर शैक्षणिक पात्रता पहा, पोलीस शिपाई पो ठीक आहे वाहन चालक, पोलीस शिपाई एस आर पी एफ आणि कारागृह शिपाई याचा बारावी क्रायटेरिया आहे, बारावी. ठीक आहे, पोलीस बँडमन दहावी. ठीक आहे, मग आता लक्ष द्या रे बाबू. त्याच्यानंतर आता हाईट बे पोट्यो तुमची हाईट किती पाहिजे, तर आता हाईट पहा किती पाहिजे, तर शारीरिक पात्रता, आता उंची किती, तर मुलीले उंची पाहिजे ए भाऊ, मुलीले उंची पाहिजे एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. का म्हटलं उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. त्याच्यानंतर <coughs> महिला ए भाऊ उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा पुरुषाची कमी नसावी आणि महिला एकशे पंचावन्न सेंटीमीटर पाहिजे.
ठीक आहे. आणि पुरुषाची छाती न फुगवता एकोणऐंशी आणि याच्यापेक्षा कमी नसावी आणि फुगून मग पाच सेंटीमीटर एक्सटेन्शन पाहिजे. आता हे का करते पोट्ट माहित आहे का? अशी छाती मोजते, पोलिसांसमोर त्याले उघडं करते, छाती मोजते. छाती आता एकोणऐंशी त्याला फुगव म्हणते, ते असं करते. अबे चोट्ट्या अशी फुगवायची, पाठ वाकवायची नाही आहे. श्वास घे लंबा आणि त्याला दाब, त्यानं तुनं श्वास घेतला आतमध्ये नाकान श्वास वर आणि त्याला दाब, दाबल्याबरोबर आठ नऊ सेंटीमीटर वाढते. तर घरी त्याची प्रॅक्टिस करायची, डायरेक्ट तिथं जाऊन वाढवायचा प्रयत्न नाही करायचा आणि टेपनं मोजून पाहायची. ठीक आहे, चेस्ट किती आहे तर पोराले, ठीक आहे लक्ष द्या, हाईट एकशे पासष्ट आहे, मुलीले एकशे पासष्ट एकशे पंचावन्न आहे. छाती फुगून, ठीक आहे, फुगून पाहिजे पंच्याऐंशी, ठीक आहे चौऱ्याऐंशी, आणि न फुगवता एक, ठीक आहे एकोणऐंशी, पाच सेंटीमीटर एक्सटेंड झाली पाहिजे, ठीक आहे छाती. मग आता लक्ष द्या, आता इथं पहा, इथं का आहे, आता शारीरिक परीक्षा, पुरुषाले किती धावाचा आहे तर पुरुषाले सोळा मीटर धावाचा आहे. ठीक आहे, पुरुषाले सोळा मीटर धावाचा आहे, त्यासाठी वीस गुण आहे. याचे टाइम स्लॅब आहे, ठीक आहे, याचे टाइम स्लॅब आहे, ते टाइम स्लॅब तुम्हाला जे पूर्ण यार्ड आहे त्याच्यात दिली आहे का किती मिनिटात धावाचा आहे. ठीक आहे, याचं डिटेल मी पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगेन. ठीक आहे, सोळाशे मीटर, ठीक आहे, पुरुषाला धावाचा आहे. जे पोट्टे ग्राउंडवर धावतात त्याला सगळंच माहीत राहते, जे दोन वर्षापासून फिजिकल देऊन आहे, जे नवीन पोट्टे आहे त्याला माहीत नाही राहत, त्याच्यासाठी मी हे फिजिकलसाठी एक स्पेशल व्हिडिओ घेईन, पोलीस भरतीचे फिजिकल. ठीक आहे, त्याच्यानंतर हे भाऊ, त्याच्यानंतर लक्ष द्या, त्याच्यानंतर आठशे मीटर, ठीक आहे, मुलींसाठी आहे. या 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 इव्हेंटसाठी वीस गुण आहे, तुम्हाला वीस गुण भेटन धावण्यावर. मुलाले सोळाशे मीटर धावायचे आहे, बे पोट्टे प्रॅक्टिस करायची सोळाशेची, सन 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 पायात स्टॅमिना पाहिजे. आणि जिओ हे रनिंग असा इव्हेंट आहे का पूर्ण शिनपेन काढते, असे पाय दुखते रे बुवा का काही विचारू नका. आणि जो पहिल्या दिवशी धावला त्याने तीन दिवस तर हागालेच नाही बसतायत. ठीक आहे, मग आठशे मीटर मुलीसाठी. आता ठीक आहे, आता पहा शंभर मीटर, ठीक आहे, शंभर मीटर पुन्हा धावाचा आहे. ठीक आहे, ते तर मला वाटते दहा का अकरा सेकंदात धावा लागते, बारा सेकंदात, अकरा का बारा आहे पाहून घे जा. तर याच्यावर मी एक व्हिडिओ घेणार आहे. महिलांना शंभर, ठीक आहे, आणि मुला पुरुषांना शंभर, याच्यावर पंधरा गुण. आणि त्याच्यानंतर गोळ्याफेक, आता गोळ्याफेक, आता इथं लक्ष द्या रे भाऊ, आता गोळ्याफेक जो आहे तर गोळ्याफेकसाठी पंधरा गुण आहे. आता इथं मुलांना गोळ्या, ठीक आहे, मला वाटते साडेनऊ मीटर फेका लागते आणि मुलींना साडेआठ मीटर काहीतरी फेका लागते. तर त्याचं मी डिटेल घेऊन येणार आहे. ठीक आहे, कारण आता लय दिवस झाले मी फिजिकल दिली नाही, आता ते सगळी पी डी एफ फाईल वाचीन आणि त्याच्यानंतर हे फिजिकलचं डिटेल मी तुमच्यासाठी घेऊन येईन. ठीक आहे, मग त्याच्यानंतर आता लक्ष द्या. ठीक आहे, आज फक्त याड आली तर ते याड, ए लक्ष द्या रे भाऊ, ए भाऊ, नुसतं फिजिकलवर फोकस नका करू, पेपरवर बी फोकस करा. दोन्ही पॅरलल मध्ये आपल्याला चालवायचं आहे तरच आपला हिशोब लागन, नाही तर काही हिशोब लागत नाही. ठीक आहे, मग आता इथं लक्ष द्या. ठीक आहे, आता वयोमर्यादा किती पाहिजे, वयाची अट आणि पात्रता काय हे समजून घ्या. आता वयाची मर्यादा, ठीक आहे, ए आता लक्ष द्या, तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याचं वय मोजण्यात येणार आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना पाच वर्षाची सूट आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आता पोलीस शिपाई, पोलीस बँडमॅन आणि कारागृह शिपाईसाठी वय अठरा ते अठ्ठावीस वर्ष आणि ओबीसीचा पोरगा असेल तर पाच वर्ष इथून, म्हणजे तो वयाच्या तेहतीसव्या वर्षापर्यंत ओबीसीचा पोरगा असेल तर त्याले हा क्रायटेरिया आहे. हा जनरल कॅटेगरीचा पोरगा असन, मागासवर्गीय म्हणजे एस सी एस टीच्या पोरासाठी हा क्रायटेरिया आहे. तर पोलीस शिपाई वाहन चालक, ठीक आहे, वय पोलीस शिपाई वाहन चालकासाठी वय पाहिजे एकोणीस ते अठ्ठावीस वर्ष आणि पोलीस शिपाई एस आर पी एफ साठी अठरा ते पंचवीस वर्षाच्या आतच पोट्ट पाहिजे तरच एस आर पी एफचा फॉर्म भरता येते. पोलीस शिपाई, पोलीस बँडमन आणि कारागृह पोलीस अठ्ठावीस, इथं बी पाच वर्षाचं एक्सटेन्शन म्हणजे इथं बी तेहतीस पर्यंत भरता येईल. आणि इथं ओबीसी एस सी एस टीचा पोरगा असेल तर त्याला ठीक आहे तीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल एस आर पी एफचा. एस आर पी एफचा तीस, ठीक आहे, पोलीस वाहन चालकासाठी अठ्ठावीस, जो एस सी एस टीसाठी तेहतीस आणि इथं सुद्धा ठीक आहे S C S T OBC साठी तेहतीस, जनरल कॅटेगरीसाठी अठ्ठावीस. आता हे झालं वयाचा क्रायटेरिया. मग आता बे पोट्ट्यो इकडं लक्ष द्या, ठीक आहे. आता ठीक आहे, आता महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे हे पहिली अट आहे आणि फॉर्मची फी आहे साडेचारशे, एस सी एस टी साठी साडेतीनशे. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, आणि फॉर्मची अंतिम तारीख आहे, ठीक आहे, अंतिम तारीख आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर हे तारीख लक्षात ठेवजा, एक महिना आहे तीस, ठीक आहे, ऑक्टोबर, एक महिना आपल्यापाशी आहे, तीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर, ठीक आहे, तीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे, ह्या फॉर्म आताच भरा, झामल झामल करू नका, मी पहिलेच सांगून राहिलो. ठीक आहे, झामल झामल करान तर उपाधी नांगार, म्हणून हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. हे मोठी याड आहे आणि तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे, पुन्हा अशी संधी आयुष्यात येणार नाही भाऊ. मागं पाच पाच सहा सहा वर्ष आठ आठ वर्ष पोलीस भरत्या निघाल्या नाही, मागच्या तीन वर्षात रपारप पोलीस भरत्या निघाल्या, सतरा हजार अठरा हजार आणि हे पुन्हा पंधरा हजार. भाऊ ठीक आहे, तुम्ही खूप भाग्यवान, मी तर म्हणतो तुम्हाला का तुम्ही खूप भाग्यवान आहे. पोलीस भरतीच्या लगातार हे तिसरी याड तुमच्यासाठी मोठी याड आहे, ही सुवर्ण संधी हातची जाऊ देऊ नका, अशा संध्या पुन्हा येणार नाही, नाही तर मग तीन हजार ना पाच हजार जागा येते भाऊ. आजच्या दिवशी इथंच थांबतो, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र. अभ्यास करा आणि लागा, लढ, ठीक आहे, डटे रहो और लढते रहो. ठीक आहे, काही समस्या आली तर मला सांगा, मी तुमच्यासाठी जिवंत आहे. एक व्हिडिओ फिजिकलवर घेईन आणि एक व्हिडिओ पेपर पॅटर्नवर घेईन. पुढचा व्हिडिओ ठीक आहे येत्या दोन दिवसात मी घेणार आहे.
तर त्याची वाट पहा आणि आपलं फिनिक्स अकॅडमी वर्धा हे चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे, यूट्यूबवरचं आणि फिनिक्स अकॅडमी वर्धा हे ॲप्स ज्याला ऑनलाईन लावायचं आहे, अफलातून व्हिडिओ आहे. पहिले यूट्यूबवरचे प्ले, ठीक आहे, प्लेलिस्टमध्ये भूगोलाची, इतिहासाची, विज्ञानाची, मॅथ रिझनिंगची आहे, त्याच्यावर पहा. ते आता जुने व्हिडिओ आहे, नवीन व्हिडिओ पहा. ठीक आहे, नवीन व्हिडिओ तुम्हाला सगळे ॲप्समध्ये भेटन. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.